जय मातरम. विजय असो.
बोला भारत माता की, बोला भारत माता.
बोला भारत माता की. गणपती बाप्पा.
आज पनवेल महापालिकेच्या वतीनं या खारघर प्रभागामध्ये आज या बस स्टॉपचं या ठिकाणी उद्घाटन होत आहे. मला मनापासून आनंद आहे की पनवेल महापालिकेनं या सगळ्या महापालिका हद्दीतल्या विशेषत्वानं खारघर विभागामधल्या विविध सोयीसुविधा देण्याच्यासाठी सुरुवात केलेली आहे. या परिसरामध्ये भारतीय जनता पार्टीचा सातत्यानं आग्रह राहिलेला आहे की लोकांच्यासाठीच्या सुविधा निर्माण करून दिल्या पाहिजेत. जेव्हा सिडको त्या देत नव्हती त्यावेळेला महापालिकेची निर्मिती झाली, पण त्यानंतरही अनेक सोयीसुविधा या सिडकोच्याच ताब्यात होत्या. आता महापालिकेच्याकडून त्या एक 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 करत हस्तांतरित करून घेतल्यात आणि त्यानंतर भारतीय जनता पार्टीनं या ठिकाणी त्यावेळच्या महापौर डॉक्टर कविता चोतमोलजी यांच्या नेतृत्वाखाली सारी मंडळी मिळून करतायत. सभागृह नेते नेते परेश ठाकूर असतील, या प्रभागातील हरेश केणेजी असतील किंवा आमचे सर्व सहकारी आहेत, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहेत, यांनी मिळून या सगळ्या परिसरामध्ये या सगळ्या सोयीसुविधा मिळाव्या याच्यासाठीचा पाठपुरावा सातत्यानं केला आहे. विनोद घरत असतील किंवा अन्य पदाधिकारी मिळून या परिसरातल्या लोकांच्या दैनंदिन अडीअडचणी दूर करण्यासाठी सातत्यानं प्रयत्नशील असतात आणि म्हणून या ठिकाणी आज हा बस थांबा याचं सुरुवात होते. आज अशाच पद्धतीनं एकाच वेळेला पाच ठिकाणी बस थांब्यांच्या हस्तांतरण एका अर्थाने लोकार्पण होत आहे. मी त्यासाठी महापालिकेचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि वेगवेगळ्या पद्धतीच्या अनेक सोयीसुविधा अजूनही या सगळ्या सेक्टर तीस ते पस्तीसच्या परिसरामध्ये विशेषत्वानं देण्याची आवश्यकता आहे. खरं तर सेंट्रल पार्कच्या इथपासून जर आपण म्हणालात तर सगळाच तेवीसपासून पुढचा जे सेक्टर्स आहेत या सगळ्या प्रभागामध्ये अनेक सोयीसुविधाची आजही आवश्यकता आहे. सिडकोच्या माध्यमातून यासाठीचा वेग येत नव्हता त्यावेळेला आम्ही त्याच्यासाठीचा पाठपुरावा केला आहे. या परिसरामध्ये पाण्याची समस्या निर्माण झाली त्यावेळेला आम्ही पाठपुरावा केलेला आहे. वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून लोकांना सातत्यानं सुविधा देणं ही आम्ही आमची भारतीय जनता पार्टीनं जबाबदारी मानलेली आहे आणि त्या भावनेतून आम्ही सारी कामं करतोय. आज याला माझ्या वाढदिवसाच्या औचित्य जोडलं त्याबद्दल मी सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि अशीच कामाची गती ही महापालिकेनं सातत्यानं ठेवावी अशी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. पण त्या निमित्तानं आज मला ज्यांनी ज्यांनी शुभेच्छा दिल्यात त्या सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. मला वाढदिवसाला गुच्छ देणं, भेटवस्तू देण्यापेक्षा या अशा पद्धतीचे कार्यक्रम करा असं मी कार्यकर्त्यांना सांगितलं. ज्यांनी ज्यांनी त्याचं आयोजन आज दिवसभर केलं आहे, मग इथून मी काही वृक्षारोपण कार्यक्रमांना जातो आहे, अन्य वेगवेगळ्या कार्यक्रमांना जातो आहे, या कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल माझ्या त्या सगळ्या सहकाऱ्यांचा आभार मानतो. पण वाढदिवसाच्या दिवशीसुद्धा पुष्पगुच्छ देणं, भेटवस्तू देणं बॅनर लावणं, होर्डिंग लावणं यापेक्षा अशा सामाजिक संस्था ज्या या स्वरूपाचं काम करतायत, चांगलं काम करतायत, त्यांना आर्थिक मदत करा. आपल्याकडं पनवेल तालुक्यामध्ये सत्कर्म श्रद्धाश्रय एक आदिवासी समाजातल्या मुलांसाठीचं काम करत आहे, त्याचबरोबर करुणाश्रम वृद्धाश्रमाचं काम करत आहे, त्याचबरोबरीनं अन्य अनेक संस्था आहेत, या संस्था चांगलं काम करतायत, यांना देणगी द्या, यांना त्यांना आवश्यक असलेल्या वस्तू द्या. खरं तर मला गुच्छ देण्याचं जेवढं समाधान तुम्हाला होईल त्यापेक्षा जास्त तुम्ही अशा पद्धतीनं या सगळ्या संस्थांना मदत केल्यानं मला आनंद होईल. आणि म्हणून माझ्या सर्व सहकाऱ्यांना मी आवाहन केलं आहे, त्याला ती सारी मंडळी प्रतिसाद देत आहेत. मी त्या सगळ्यांचा मनपूर्वक ऋणी आहे. मला शुभेच्छा देण्यापेक्षा लोकांच्यासाठी काम करणं ही भारतीय जनता पार्टीची या सगळ्या लोकांनी स्वीकारलेली जबाबदारी ती पार पाडली तर निश्चितपणानं मलाही समाधान होईल. असे मला समाधान देणाऱ्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून आभार.
लोक म्हणतात लोक म्हणतात सोन्यासारखं, लोक म्हणतात सोनं कमावे, पण मी म्हणतो सोनं ना कमावे. सोनं फक्त हातात घालता येतं, सोनं फक्त गळ्यात घालता येतं, सोनं फक्त तिजोरीत ठेवता येतं. म्हणून व्हायचं झालं माणसाने परीस व्हावं आहे, ज्याच्या संगतीने जावे ज्याचे परीस करावे, असे आमचे परिसा परिसाप्रमाणे लाडके आमदार यांच्या वाढदिवसाच्या मी शुभेच्छा देतो. तसेच पनवेल महानगरपालिकेच्या या बस स्टॉपच्या उपस्थित सर्व नगरसेवक, सर्व मान्यवर आहेत, त्यांचा मी हार्दिक स्वागत करतो. तसेच सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो. तसेच वाढदिवसाचं औचित्य साधून आमदारांच्या इथं आम्ही या बस सेवेसाठी या सोसायटीमधील स्वप्नोदय सोसायटीचा एक अर्ज आलेला. आधी इथं बस स्टॉप नव्हता, बस स्टॉप आधी पुढे होता. त्या बस स्टॉपच्या साठी आम्ही आमदार साहेब आणि परेशदादा यांच्याकडे पाठपुरावा केला. त्या पाठपुराव्याला यश म्हणून आमदार साहेबांनी लगेच आणि प-, आणि समोरच हे आपले चांगले बस स्टॉप उभारले. बस स्टॉप असे नाही, त्या बस स्टॉपमध्ये C C T V camera आहेत, डबल सौरव कॅमेरा आहे, असं आहे. सर्व सुविधा या बस स्टॉपमध्ये आहे. जो नागरिकांना होणारा त्रास या बस स्टॉपमध्ये सूचित झाला, म्हणून मी आमदार साहेबांच्या सर्व नागरिकांच्या वतीने आभार व्यक्त करतो.
नक्कीच या ठिकाणी पहिला आम्ही आमच्या स्वखर्चातून या ठिकाणी बसस्टॉप केले होते, परंतु महापालिका चांगल्या सुसज्ज असे बसस्टॉप या ठिकाणी उभारलेले आहेत. या ठिकाणी महापालिकेच्या माध्यमातून समोरच आपण एक प्राथमिक आरोग्य केंद्र एक चार ते पाच कोटीचा ज-, त्याचं कामही चालू आहे. समोर आपला प्रभाग तीनमध्ये सेक्टर पस्तीसमध्ये एक ट्रॅफिक पार्कचा एक अंदाजे पंधरा कोटीचा ते काम आहे. आणि समोरच एक मुंबईला तसा नेहरू तारांगण आहे, तशाच प्रकारचा तारांगण त्या ठिकाणी सेक्टर पस्तीसमध्ये महापालिकेच्या माध्यमातून म्हणजे त्याचं टेंडरही झालं आहे, त्याचाही लवकरच ओपनिंग होईल. म्हणजे ज्या ज्या सुविधा देता येतील त्या सुविधा देण्याचं काम, रस्ते असो, स्ट्रीट लाईट असू दे, इथले स्वच्छता असू दे, इथले विकासाच्या आणखी काही ज्या ज्या नागरिकांना आवश्यकता आहेत, मग नव्याने आम्ही फेज वनमध्ये महापालिकेच्या माध्यमातून आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांच्या पाठपुरावा असो, आमचे नगरसेवकांच्या पाठपुरावा असो, आमच्या कार्यकर्त्याबरोबर एक सुंदर अशी शाळाही मंजूर केली. अंदाजे चाळीस ते पन्नास कोटीची शाळा आहे की ज्या माध्यमातून या नागरिकांना स्वस्तात शिक्षण, म्हणजे महागलेले आज प्रायव्हेट ठिकाणी गेले तर महागात शिक्षण घ्यावं लागतं, परंतु काही सर्वसामान्य नागरिकांची परिस्थिती नसतो, त्यांच्यासाठी आपण महापालिकेच्या माध्यमातून एक सुंदर अशी शाळाही प्रभाग तलोजा फेजमध्ये आपण महापालिकेच्या माध्यमातून करणार आहोत. म्हणजे ज्या ज्या सुविधा देता येतील त्या सुविधा देण्याचं काम आपण या ठिकाणी केलेले आहे.